कपाळ भरून आडवं समांतर चालणारा, जमीन आभाळाचा मुका घेणारा नाही. मी श्रेष्ठ, मी शहाण्णव कुळी, मी ब्याण्णव कुळी अजिबात नाही. आम्ही प्रवर्गाची भाषा बोलतोय, आम्ही समतेची भाषा बोलतोय.
तुमच्यावर अजून एक टीका अ, करण्यात आली आहे जरांगे पाटलाकडून. अ, ते म्हणतात की तुम्हाला कसा दिसतो तो, सर्व रंग त्याच्या अंगात आले, सरड्यासारखं रंग आहे.
कसे कुठले सर्व रंग तुम्ही बघताय सगळेजण, कुठले म्हणजे गळ्यातले बोलताय का कुठले अंग, कुठले रंग? त्यांनाच विचार आहे काय बोलतोय काय बोलतोय? हा काय प्रश्न आहे का? ते काय काय बोलतोय? रंग म्हणजे काय, कसले रंग?
तेच त्याच्या रंगात सर्व रंग आलेत.
रंग अहो रंग म्हणजे हे बघा, माझ्या गळ्यात जर असतील बाबासाहेबांनी, हा निळा हा युनिव्हर्सल कलर आहे, या रंगामध्ये सगळे रंग मिक्स होतात. हा पिवळा रंग आहे, समतेचा पिवळा रंग आहे. हा महाराष्ट्राचा आराध्य दैवत खंडोबाचा, खंडोबाचा कपाळ भरून आडवं समांतर चालणारा, जमीन आभाळाचा मुका घेणारा नाही. मी श्रेष्ठ, मी शहाण्णव कुळी, मी ब्याण्णव कुळी अजिबात नाही. आम्ही प्रवर्गाची भाषा बोलतोय, आम्ही समतेची भाषा बोलतोय, साडेचारशे जातींची भाषा बोलतोय. आणि हा हिरवा रंग शेतकऱ्यांचा आहे आणि हा भगवा रंग त्यागाचं प्रतीक आहे. हे रंग आलेत माझ्याकडं, माझ्या तिरंगी झेंड्यामध्ये आहेत.
ते गळ्यातल्या रंगाबद्दल बोलत नाही.
मग कुठला रंग, अजून कुठला रंग आहे, मग त्यांना त्यांच्याकडून अजून डिटेल प्रश्न विचार, मग या आपल्याकडं, मग सांगू त्याचं उत्तर. माझा तर रंग आहे तो. पहिल्या उपोषणात पण
दीड कोटी मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले, याच्यात कसं बघता? एक वर्षामध्ये.
त्याचं तेच आम्ही ऍक्शन टेकन रिपोर्ट मागितलाय मुख्यमंत्र्याकडे की जरांगे म्हणतायत चोपन्न लाख आणि तुम्ही म्हणताय ओबीसी आरक्षणाला धक्का लागला नाही,
जरांगे दीड लाख म्हणतात, दीड कोटी म्हणतात.
दीड कोटी म्हणतात. नक्की खरं कोण बोलतंय? मुख्यमंत्री महोदय, आम्ही जे काल बोललो तुम्हाला एवढं लागलं झोंबलं, खरं कोण बोलतंय? जरांगे बोलतायत का तुम्ही बोलताय? सांगा ना आम्हाला पुढे येऊन. तुम्ही म्हणताय धक्का लागत नाही आणि ते म्हणते आम्ही घेतलोय. काल परवा आठ सरपंचांची यादी लोकमत पेपरला जाहीर झाली, कुणबीमधून सरपंच आले, भारतरत्न पुरस्कार द्या जरांगेला. ह्याच्या अगोदर कोण सरपंच झाला नव्हता महाराष्ट्रात. लाज वाटते राव असल्या गोष्टी, असली कृत्य करत असताना आणि अशा गोष्टीचं श्रेय घेत असताना.